नमस्कार, मी आहे दिल्लीमध्ये. राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचं अधिवेशन आणि त्यानिमित्तानं राज्य रा- देशातील साखर कारखान्यांना पुरस्कार वितरण सोहळा दिल्लीमध्ये पार पडतोय, डॉक्टर आंबेडकर स्टेडियममध्ये, अ, सेंटरमध्ये. आणि अ, राज्याचे, महाराष्ट्राचे सह माजी सहकार मंत्री आणि या राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्या कारकिर्दीतला हा पहिला सोहळा आहे. अ, भाऊ, कशी तयारी केली आहे?
एक तर अ, जवळपास एक हजारपेक्षा अधिक डेलिगेट्स आपण सगळ्या देशामधनं बोलवतोय. ते आज आणि उद्या सगळे दिल्लीमध्ये दाखल होतील आणि दहा तारखेला सुरुवातीला ए जी एम आहे, त्यानंतर एक राष्ट्रीय स्तरावरचे काही दोन सेमिनार्स आहेत आणि मग बरोबर तीन वाजता केंद्रीय गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री अमित शाह साहेब त्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि त्यानंतर तो कार्यक्रम अ, साधारणतः अ, बक्षीस वितरण समारंभ आणि मग साखर उद्योगासमोरचे प्रश्न आणि काही धोरणात्मक काही बाबी या सगळ्या विषयावरती चर्चा होईल आणि सगळ्या देशातल्या प्रमुख साखर उद्योगामधल्या लोकांना आम्ही बोलवले.
अ, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मला अशी वाटते की ऊसाच्या अ, जैविक व्यवस्थापनाची बळकटी हा अतिशय महत्वाचा विषय तुम्ही घेतलाय, जेणेकरून उत्पादन वाढ आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनाही अ, चांगल्या प्रकारे अ, त्याचं उत्पादन मिळालं पाहिजे, उत्पन्न मिळालं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही साखरेचा किमान हमी भावाचा अ, जी विक्री किंमत आहे ती वाढवायची म्हणताय. त्या दोन्ही विषयावरती यामध्ये काय विचारमंथन होईल?
नाही, दोन सेमिनार जे आम्ही घेतलेले आहेत त्याच्यामध्ये बायो एनर्जी आणि केन हार्वेस्टिंग, कारण कमीत कमी क्षेत्रामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी पाण्यामध्ये उत्पादकता कशी वाढवता येईल आपल्याला, टनेज कसं वाढवता येईल, रिकव्हरी कशी वाढवता येईल आणि चांगल्या हाय यिल्डिंग व्हरायटीज आपल्याला कशा पुढं प्रस्थापित करता येतील याच्यावर एक भर आम्ही देतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शुगर इंडस्ट्रीची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीमध्ये काही बदल करावे लागतील आणि काय आमच्या प्रमुख पाच मागण्या आहेत. एक, एम एस पी पाच वर्ष वाढवली नाही, ती बेचाळीस रुपये करावी. इथेनॉलच्या किमती वाढवल्या नाहीत, त्या वाढवून द्याव्यात. एक्सपोर्ट कधीच बंद करू नये, त्या प्रमाणात कमी जास्त करावं. सहा डिसेंबरला इथेनॉलवर जो बॅन आणलेला आहे तो बॅन उठवावा आणि इथून पुढच्या काळामध्ये एक दहा वर्षाचं साखर उद्योगाचं एक धोरण असावं. अशा काही प्रमुख मागण्या आणि काही प्रमुख प्रस्ताव आम्ही तयार केलेले आहेत. सुदैवानं केंद्रीय गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री अमित शहा साहेब, जे या विभागाचे देशाचे प्रमुख आहेत, शिवाय ग्रुप ऑफ मिनिस्टरच्या कमिटीचे ते चेअरमन आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी आमच्या साखर उद्योगाच्या आहेत त्या ग्रुप ऑफ मिनिस्ट्रीशी संबंधित आहेत. त्यामध्ये Food and Public Distribution System Department आहे, पेट्रोलियम मिनिस्ट्री आहे, कॉमर्स मिनिस्ट्री आहे, फायनान्स मिनिस्ट्री आहे आणि सहकार मंत्रालय. तर हे सगळ्या पाचही मंत्रालयाचा एकत्रित जो विषय असतात, नाही तर बऱ्याच वेळा आमचं काम एका एका डिपार्टमेंटमध्ये जात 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 एक एक वर्ष ती फाईल फिरत राहते. तर हे निर्णय ताबडतोब व्हावेत आणि आमचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांच्या ऊसाला अजून जादा भाव आम्हाला कसा देता येईल, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
खरं तर देशा राज्याचं सहकार मंत्रीपद तुम्ही दहा वर्ष अ, सांभाळलं, संसदीय कामकाज मंत्रीपद सांभाळलं, सहकारामध्ये तुम्ही खूप काम केलं. आता देशामध्ये सहकाराचं एक संधी तुम्हाला अमित शहा देत आहेत, तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, अतिशय चांगली संधी आहे आणि सहकारातल्या साखर कारखानदारीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे आर्थिक उपलब्धतेचा.
बरोबर.
सुदैवानं एन सी डी सी जी संस्था आहे तिथं पण मी डायरेक्टर आहे आणि साधारणतः पन्नास हजार कोटीचा कॉर्पस त्या एन सी डी सीमध्ये आता तयार झालेला आहे. तर त्याच्यातला एक दहा हजार कोटीचा कॉर्पस हा सहकारातल्या साखर उद्योगाकरता कदाचित तो वर्किंग कॅपिटलसाठी आम्ही उपलब्ध देऊ, दहा हजार हार्वेस्टर करता उपलब्ध करून देऊ, त्याचबरोबर एक्सपान्शन करता, डिस्टलरी एक्सपान्शन करता, कोजन करण्याकरता आणि मॉडर्नायझेशन करण्याकरता, अशा पद्धतीनं ह्या एन सी डी सीचा फायनान्स हा मोठ्या प्रमाणात आपण कारखान्याला देऊ. आपण बघितलं असेल गेल्या पाच महिन्यामध्ये मी एन सी डी सीचा डायरेक्टर झाल्यानंतर राज्य सरकारच्या सहकार्यातून तीन हजार कोटी रुपयाचं फक्त महाराष्ट्राला आपण खेळतं भांडवल दिलेलं आहे. तीन हजार कोटी, मला असं वाटतं तीन हजार कोटी हा काही साधा आकडा नाही.
बरोबर. आतापर्यंत.
कदाचित माझ्यासारखा कार्यकर्ता जर इथं नसता तर कदाचित हे पैसे मिळू शकले नसते. आणि ते सुद्धा दोन वर्ष मॉरेटोरियम आणि सहा वर्षाची परतफेड, म्हणजे आपल्याला सुद्धा जादा व्याजानं कर्ज घेऊन कारखानदारी अडचणीत आणण्यापेक्षा कमी व्याजाचं आणि खेळतं भांडवल, कारखान्यांचा प्रॉब्लेम हा वर्किंग कॅपिटलमध्ये आहे, विशेषतः सहकारामध्ये.
बरोबर.
तर ह्या गोष्टी आता हळूहळू मार्गस्थ लागायला लागल्या आहेत आणि मला विश्वास आहे की केंद्र सरकारच्या साह्यानं आपण हा साखर उद्योग शेतकऱ्यांच्या दृष्टीने अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न करू.
खरं हे होते हर्षवर्धन पाटील, रा- राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचे संघाचे अध्यक्ष. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होती की त्यांच्या निमित्तानं या देशातील साखर कारखान्यांना फायदा झाला, महाराष्ट्रातील साखर कारखान्यांना फायदा झाला आणि आता दहा तारखेला एक वेगळा कार्यक्रम त्या निमित्तानं उपस्थित स- सा- सा- साजरा होतोय, त्याची आपण साक्षीदार आहोत.
टाइम लगेगा जब तक.